नमस्कार, Jyoti G K Sarchमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शाही मटर पनीर सोपी पद्धत रेसिपी घरी बनवणार आहे. Thank you. वाटाणा, बटाटा, पनीर, आलं लसूणची वाटप, हिरवं वाटप, आलं लसूण, मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि पाच सहा काजू. ह्याचं हे वाटप, हे हिरवं वाटप, हे लाल वाटप, वाटाणा, बटाटा, पनीर. आता पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. हे पनीरचं हे सगळं सामग्री आहे. हे बघा, पनीरसाठी मसाला बनवतो आपण. चार टोमॅटो, चार कांदे आणि चार पाच काजूचे गर, ह्याचं वाटप करून घ्यायचं आहे आपल्याला. हिरवे वाटाणे, बटाटे, पनीर, कांदा, काजू, टोमॅटोचं पेस्ट, हिरवं वाटप, आलं लसूण, कोथिंबीर, मिरची. आता पनीर आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं. ध धनियाची पावडर आणि हा पनीर मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण तेलामध्ये पनीर पहिला फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे ते कच्चं कच्चं लागणार नाही. हे थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं, म्हणजे पनीर जरा लवकर शिजेल असं. तेलामध्ये सगळं पहिलं परतून घ्यायचं. ते आपण जिरं टाकलेलं आहे थोडंसं आणि आता हिंग टाकतंय. हे बघा, जिरं तडतडले, हिंग. आता आपण ते पनीर तळले होते ना, त्याच्यामुळे आता हे टाकायचं जिरं, हिंग तेलामध्ये तडतडले. आता आता ह्याच्यामध्ये हिरवं वाटप टाकले, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं. सुंदर वास पण येतो झणझणीत असा, कसं सुंदर दिसतंय वाटप तडतडलेलं. सगळं टाकणार आहे, दाखवता. आता ह्याच्यामध्ये सगळं मसाला टाकायचे बघा. ह्याच्यात मसाला, हळद, धने पावडर आणि पनीर मसाला, हे सगळं चारही आयटम आपण ह्याच्यामध्ये. तवंग पण छान येतो, मसाल्याचा टेस्ट पण छान येते, म्हणजे एक वेगळं टेक्स्चर येतो ह्याचा. हे बघा, इथेच बघा कसं टेक्स्चर आलं बघा, गोल्ड, रेड, येलो असं सुंदर कलर आलेला आहे. हे बघा, हा असा मसाला भाजला जातो आहे.
पहिले त्यात वाटाणे आणि बटाटी जरा फ्राय करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे जरा लवकर शिजायला पण होत आहे. वाटाणा आणि बटाटा टाकलेला आहे त्या मसाल्यात. हे वाटाणा बटाटा झालेला आहे मसाल्यात परतून. आता ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि काजू हे केलेली पेस्ट ते आता त्याच्यामध्ये हे आपलं टाकलेलं आहे. बघा किती सुंदर वाटाणे सगळ्या त्या पेस्टमध्ये एकदम शाही मटर मटर बिर मटर पनीर. असं ना काजूने जरा ते
बंद कर.
आता बघा एक उकळी आली. आता ह्याच्यामध्ये शिज तळलेलं पनीर झाले. हे बघा पनीर टाकले आता. हे पनीर झाले. हे मटर पनीर आपली रेडी. एक पाच मिनटं ठेवायचं आणि वरून कोथिंबीर टाकायचं आणि फायनल टच देऊन बंद करायचं. शाही पनीर, शाही पनीर मटर,
पनीर जर आवडलं असेल तुम्हाला तर लाईक आणि कमेंट जरूर करा आणि नाही आवडलं तरीही तुम्ही कमेंट करू शकता.
शाही मटर पनीर रेडी.
Thank you.
आपली मटर पनीर भाजी रेडी. शाही मटर पनीर. टेक्स्चर बघा, टेक्स्चर बघा, हे बघा आपली शाही मटर पनीर.